पन्नास गुण काढायची नाही.
उद्या बघावं लागेल.
पन्नास गोण नाही,
कारण का दाजी हे बदलायचं नाही बीट परत मग.
हा
शंभर गोण निघन उद्या.
नाही ते निघायला मग आख आहे, पण उद्याच्याला आम्हाला सुरुवातीला पन्नास आम्ही काढणार.
हां.
कलर बिलर छान आहे ना,
हो.
गोल कर करीत आहे.
परत नंतर काय घेतली का फवारणी?
हा घेतले ना तेच लिप बुस्टर, ओनियन पॉवर आणि फास्ट ग्रो.
कोणती? हं, हं. परत घेतली.
हा आणि खालून सॉईल केअर सोडला ना त्याला.
हां हां हां.
रानं आहेत ना रानं तुमचं सारखं ते रासायनिक केमिकल घ्यायची बंद झाल्या.
मी येतो तुम्हाला सांगतो वाटलं तर दोन.
तुम्ही हे वापरा, हे आपटेक करते आणि ना खालून ताकद देते.
बीट येते का तुला बीट?
जेवढी ताकद तुम्हाला खालून देणार ना ते रानात तेवढं माल ताकद.
बरं झालं भाई, साफ काळजी.
आणि दहा दिवसापूर्वी फ्लावर बिटाचं आहे ना पोझिशनच वेगळं होतं, नुसतं असं लपकत होतं पालकच्या भाजीवानी.
हा त्याची काय मुंबई
हे आता आलं त्या पावसाने डागडूग आता दोन दिवसापूर्वी, नाही तर फार नव्हतं काय.
हं.
तरी अशी जागी जागी चांगली पानं आहेत, काय नाही काढायला आली अडचण नाही काय.
हे असं आहे, तोंडली तोंडली
काढायला झाली हो.
या टायमाला आहे ना
काय करायचं वस्तू लगेच चालला मला फोन
त्याच्या पानाचं कार्य संपलेलं आहे, खाली काय माल तयार झालेला आहे.
माल तयार झाले. काय नाही, हे लईच मोठं झालं.
<laughs> नाही, लय साईज झाली.
हे भलं झाले बांबाळाचे नांबाड बारीक तांब्याहून झाली.
बरं, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
आमचं नाव संतोष पोखरकर, पिंपरखेड,
हां, मोबाईल नंबर.
तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर सत्याऐंशी सहासष्ट त्रेचाळीस पन्नास ऐंशी.
बरं, तुमचं सांगा.
किशोर भोर, मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा Pune. Mobile number nine seven six three one five two eight one six.
Okay.
दंडवत.
कस काय
बघा बस, तुम्ही सांगायचं ना ऐकायचं.
आम्ही काय आलाय, हे काय आलाय मार्गदर्शक.
त्यांना ते सांगितलं ना, मी आता बोलत होतो त्यांना सगळं. इथं बसले तुमची वाट बघत, मला तुम्ही फोनही नाही केला, काहीच नाही.
कोण काय करता, गाडी आडवी लावलेली इथं.
गाडी काय ला- गाडी काय आड लावून काय पुन्हा आणू लागलं.
पुढं नाही जायचं.
नाही पप्पूला आता त्याचं वर राखलंच नाही आता काय. कस काय झालाय कार्यक्रम?
साईड मस्त एकदम.
मस्त झाले ना.
हम्म.
आता उद्या सुरुवात करायची, शेजावच कार्यक्रम आहे.
साईज चांगली झाली.
त्याचा कार्यक्रम करावा लागेल.
थोडी साईज आहे ती.
लय मोठा झाले किशोर.
नाही नाही, काढून घ्यायला नाही, काढून घ्यायला
हा
काढून घ्यायला लागेल. मी ते तुम्हाला
उद्या सुरुवात करायची.
आजच
हा
आज नाही पण उद्या काढून घ्यायला लागेल
आजच काढून
नाही, उद्या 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 काढ.
शंभर टक्के.
उद्या पन्नास गुण काढायची नाही.
उद्या काढावं लागेल कारण का दाजी हे बदलायचं नाही बीट परत
पन्नास गोल नाही,
हा
मग.
शंभर गोड निघन उद्या.
नाही ते निघायला मग आख आहे, पण उद्याच्याला आम्हाला सुरुवातीला पन्नास आम्ही काढणार.
हां.
कलर बिलर छान आहे ना,
हो.
गोल कर करीत आहे.
परत नंतर काय घेतली का फवारणी?
हा घेतले ना तेच लिप बुस्टर, ओनियन पॉवर आणि फास्ट ग्रो.
कोणती? हम्म. हम्म. परत घेतली.
हा आणि खालून सॉईल केअर सोडला ना त्याला.
हां हां हां.
सॉईल केअर काय हे लईच मोठं झालं.
<laughs> नाही, लय साईज झाली.
हे भलं झालंय बांबाळाचं नांबाड, बारीक तांब्याहून झाली.
नाही नाही, ते काय झालं माहिती का, त्याशी आपलं तुम्ही नाही म्हणले काढायचे, पाऊस आला
हा ना,
हां.
नाही त्याशी काढणार होते.
लय जिथं पातळ असेल तिथं मोठा असेल ती बाजूलाच निवडावं लागेल
हा मग काय तर बाजूला गोळा काढावा लागेल आपल्याला.
आणि ही साईज एक बाजूला टाकावं लागेल.
हम्म.
पाच टक्के निघेल बारका आहे ना.
किती निघतं असं?
हा
असं?
तसं पन्नास टक्के पण निघ
तसं हा
हां.
तसं तसं यांच्या काही ना पाच दहा टक्केच बारीक आहे.
हां.
हा पाच दहा टक्केच, नाही तर काहींच फार पन्नास पन्नास टक्के नाही.
नाही तर एवढी एवढी सरासरी चांगली का सगळा माल मोठा आहे, नव्वद टक्के
हां.
नाही नाही, उलट दाजी तुम्हाला सांगू का, आता आहे ना त्या मोठ्या गोळ्या तुम्हाला परवडून, बाजार चांगली आहे ना,
माल मोठा आहे.
हा ना,
हां.
त्याच्यामुळे त्या मोठ्या गोळ्यामध्ये परवडून जाईल.
वजन वजन.
वजन हे एकच भर ना अर्धा किलो,
हा वजन चांगलं काय.
<laughs> हो.
हे काय अर्धा किलोचं वजनाची याला
बाजार चारशे साडेचारशे.
हो.
हे आता काय म्हणलं मागे तुम्हाला म्हणलं तर नाही
हो.
झालं. आम्ही फुलोरीमधून मोकळं झालो आता.
झाले झाले आता मोकळे झाले, काय मोकळे झाले आमचे.
याच्यात
<laughs>
माणसं टाकू उद्या.
हो का, हे एक नंबर खपन, हे दोन नंबर खपन, ते तीन नंबर खपन.
पण वीस आपण आपण व्हिडिओ बनवून वीस दिवस झाले, वीस दिवसात काय बदल झाला?
हा वीस वीस दिवसात पुरं तवा गाठण ती धरली,
हा
हो.
वीस दिवसात पुरं झालं.
नाही नाही त्यांनी केलं, पण त्यांनी काय ते औषध आणलं, त्यांनी सोडलं ते औषध त्यांनी आणलं का
हो.
आज किती तारीख आहे?
स्वतः स्वतः त्यांनी आणलं, त्यांनी सोडलं.
एकतीस ना.
एकतीस तारीख
त्याच्यावर
अजून अजून नऊ दिवस बाकी, दोन महिन्याचं पुरं व्हायला.
हो, वीस दिवस झाले की.
हा आणि त्याचं ओव्हरटेक साईज आहे आत्ताच.
हां.
आता ओव्हरटेक मग अजून जर तुम्ही पाच दिवस ठेवलं ना
आणि ते
बदलाच
बदलाच सगळा होईल.
<laughs> हो.
नाही नाही, आम्हाला चार दिवसात पूर्ण आवरायची.
हो हो.
काढा लागणार, कारण साईज पुढे पण चांगली साईज झालेली.
हा पुढं लई भारी अजून. यात आम्ही काय करणार, हे ही साईज काढून घेतो इकडं असं दोन चार सारं आणि मोरचं पाडका आणतो
तिकडं खाली ना खाली खाल्लं पाड काय का खाल्लं पाड एक
हां.
पहिलं आणि हा एक सारखं आहे फार.
सराच एक सारखं आहे, एक सारखं खाल.
पुढं.
हम्म एक सारखं आहे फार.
हा
लय कलर भारी हो याला,
हो, कलर मस्त आहे.
हे तुमचं तुमचं टेक्निकल आहे बरं का, हो का, हे तुमचं टेक्निकल आहे.
उंची बिंची चांगली. हा नाही नाही लय अहो
इकडे इथे समोर या.
नाही आता बोलतो.
इथे ये ना, इथे मध्ये या ना तुम्ही, लांबून काय हे काय साहेब, तुम्ही जाऊ.
काय
नाही, लवकर निघाली बीट पण है ना.
आठ जर
पन्नास दिवसात निघली सध्या,
हो.
हा पन्नास दिवसाचे
पन्नास दिवसात
पन्नास
धन्यासारखंच निघलं
जाण्यासारखं हेच करणार.
पन्नास दिवसात हो.
आहे ना. तर तीस च्या सरासरी निघालो तर आठ त्रिक चोवीस दोनशे चाळीस निघेल आणि पंचवीसच्या निघालं तर दोनशे तर मोकार निघल आहे ना.
दोनशे पर्यंत निघणार दोनशे पर्यंत.
हा शंभर टक्के.
तेवढी साईज मोठी असते.
अहो निघेल ना तेवढी साईज,
मोठी साईज आहे, तीनशे वन सुद्धा निघेल.
हो
साईज एक साईज आहे, मोठी साईज निघेल.
एक साईज पाहिजे.
हो.
जाऊ द्या ना, पाच पन्नास रुपये कमी विकू द्या ना.
अहो दाजी म्हणतो मोठं एक एक नंबर चारशे ऐकलं तर मी ते बारकं तीनशे ऐकलं असं.
हा
तेच दर चांगलाच आहे.
त्यांना भारी निघाल प्लॉट भारी आहे.
हो.
त्या तिकडूनच थोडं थोडं काँग्रेस राहिलं बा, नाही काय
हम्म.
त्यांना मी आता बोललो ना, त्यांना मी म्हणत होतो का ते मग पावसामुळे राहिला नाही, म्हणलं काँग्रेस राहिलाच नसता वावरात.
नाही तसं नाही झालं हो.
ते काय झालं, अं, तुम्ही ते औषध हे सोडलं का, त्या औषधांनी लई फरक झाला. यांची घरची घरगुती औषधं का एकच नंबर रिझल्ट होता.
ते KrushiMahadhanची.
कृषी महाधनची
हा
हम्म.
नाही नाही रिझल्टच भारी आहे त्याला.
एकच नंबर रिझल्ट
असं काय ते याला म्हणतो बरं का कैलास वरे, त्याला म्हणतो तो तू शिप आठ दिवसाचा अगोदर ये.
रिझल्ट म्हणजे तुम्हाला सांगतो माझ्या अक्कल बंद. हा
याला निघूनच गेला त्याच त्याची त्याने किती सोळाशे का काय रुपयाचा नाही चोवीस किती राहणार असेल ती दोन टाक्या तीन टाक्या
हम्म.
पंधरा एक गुंठा असं
पंधरा गुंठ पंधराशे सोळाशे रुपयाची केमिकल आणि रासायनिक आणून सोडली त्यांनी, काहीच नाही पुढं
लाल पडले बीट.
अहो सकाळी इथं इथं माहीत नव्हती का, इथं मैत्री गेलो का ते दान करा बघा इथं आले त्यांनी केलं का, ते मला म्हणले आज तुमच्यासारखं बीटच नाही आमचं बीट, शपथ म्हणले ते आप आपल्या बरोबरच आहे.
लाल पडलं. हा आप आपल्या बरोबरच आहे का रान ते नाही एकच आहे, काय बदल नाही.
ये फक्त काय झालं औषधामध्ये फरक झाला.
हा
औषधामध्ये फरक.
हा अहो फुलोर गेलेली यांनी काढली,
नाही नाही फुलवर काढली
हां हां.
गेलेली काढली, मी चार झालो मी.
नाही नाही पार खराबलं होतं
अहो मी म्हणलं तर मी म्हणलं आता याला तर लोटराच लागेल बुवा.
बरं का, पार खराबलं होतं.
हम्म.
पण त्याला जावा ते आपण एक डोस घेतला.
आणि जेव्हा ते खालून पानं निघले का, हे बाकीची पानं गळून पडली ती करापलेली
हां
यांना म्हणलं थांबा तुम्ही काय ना करू आता, मी माया हात चालू करतो.
आणि
हां
तेव्हा ती फुलोर हातात आली, भांडवल फेडलं तेवढ्या फुलोर बिटाचं त्याचं.
अख्खं वाढ फेडले यांचे.
हा आता ही एवढा नफा राहील आपल्याला बिटाचा, बाकी काय दुसरं. हा मग दुसरं काय, अहो लय कष्ट आणि मेहनत लय महत्वाची, एवढं सोपं नाही.
नाही नाही काही माणूस रात्र दिवस इथं उभा आहे सारखा. सकाळी तर आम्ही दूध काढतो का ते वावरात माणूस
हा आपल्याला दम नसतो.
हां हां
भरणी जर करायची म्हणलं ना सकाळचं लवकरच यायचं, अकरा बारा वाजेपर्यंत भरून झालं पाहिजे.
हां. हम्म.
काय करता ते?
हे फ्लावरला का ना हात दिला?
नाही ते त्यांचे नाही.
ते नाही ना आपले, त्याला मालक वेगळा.
<laughs> त्यांनी मग मागितलं का हो, त्यांनी मग धोका लावलं होतं, पण ते शिवाय घातल्याची चटणी तेव्हा कळलं
नाही ना एकदा सांगितलं मालकाला, म्हणलं काय बोलू बोलू त्यासारखी शेती करायची चांगलं नाही ते.
का हो, फरक झाला का नाही? हा फरक झाला का नाही? नाही नाही पण ते काय म्हणले माहिती का, ते तुम्ही बडबड केली ना, तुम्ही तर ऐकलं, ते म्हणले म ते तुमच्याकडून औषध आणणार तुमच्याकडून.
हम्म.
हो
अहो ते ड्रोन एक टाकी मारली ना त्या ऊसाला आणि या ऊसाला लय ना भारी कार्यक्रम होईल.
हां
हो.
करायचे आमच्या डोक्यात ये,
मारा ना एक टाकी, अहो पान अशी हो एवढा रुंद होतील चार चार बोट.
तेच करायचं आमच्या डोक्यात ये.
रानं आहेत ना रानं तुमचं सारखं ते रासायनिक केमिकल घ्यायची बंद झाली तुम्ही हे वापरा, हे आपटेक करते आणि ना खालून ताकद देते.
येतो तुम्हाला सांगतो वाटलं तर बीट येते का तुला बीट?
जेवढी ताकद तुम्हाला खालून देणार ना ते रानात तेवढं माल ताकद.
बरं झालं भाई, साफ आवडतं म्हणजे लय काळजी.
आणि दहा दिवसापूर्वी फ्लावर बिटाचं आहे ना पोझिशनच वेगळं होतं, नुसतं असं लपकत होतं पालकच्या भाजीवानी.
हा त्याची काय नोंद आहे, त्याची काय नोंद आहे
हे आता आलं त्या पावसाने डागडूग आता दोन दिवसापूर्वी, नाही तर फार नव्हतं काय.
हम्म.
तरी अशी जागी जागी चांगली पानं आहेत, काय नाही काढायला आली अडचण नाही काय.
ते याच आहे तोंडली तोंडली
काढायला झाली हो.
या टायमाला आहे ना
आता ते पानाचं कार्य संपलेलं आहे, खाली काय माल तयार झालेला आहे.
काय करायचं लगेच चाला मला फोन आहे.
माल तयार झाले.